नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपलं जे लोडिंग चालू आहे ते वसई पालघरसाठी श्री अक्षय पाटील म्हणून आपले जुने कस्टमर आहेत. त्यांनी आतापर्यंत आपल्याकडून बऱ्याच वेळा 4 ते 5 वेळा झाडं घेतलेली आहेत. त्यामध्ये त्यांनी आंबा, पेरू, लिंबू, चिक्कू, सुपारी, नारळ इत्यादी सर्व प्रकारची मिक्समध्ये झाडं घेतलेली आहेत. आणि आज रोजी त्यांचं आपले हे जे लोडिंग चालू आहे ते मलेशियन ग्रीन डॉर्फ जो 2 in 1 नारळ आहे आणि दुसरी जी व्हरायटी आहे ती लोटन नारळ. आता या दोन्ही जातींबद्दल आपण या व्हिडिओमध्ये थोडक्यात माहिती घेणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ लास्टपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर आणि तरच व्हिडिओला लाईक करा, इतरांबरोबर शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा आपल्याला डेली आपल्या नर्सरीची ज्या अपडेट असतात त्या मिळत जातात. कारण आपली जी नर्सरी आहे मित्रांनो ती कोल्हापूर जिल्ह्यातील शाळोद तालुक्यात मलकापूर या गावी 35 एकरात नर्सरी आहे. शासन मान्यता आहे, खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन देणारी महाराष्ट्रातली सर्वात जुनी सर्वात मोठी नर्सरी आहे. शासन मान्यता असल्यामुळे अनुदानला बिल देत असतोय. आता आपले आजच म्हटलं तर जवळजवळ 3 ते 4 बिल आपण शेतकऱ्यांना पाठवलेले आहेत. कारण आता तसंच ग्रामपंचायतीच्या पण ऑर्डरी आता चालू झालेल्या आहेत. आता ग्रामपंचायतीचं पण काहीतरी काम, काहीतरी योजना चालू झालेल्या आहेत. त्यासाठी जे काही ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच असतील, ग्रामसेवक असतील, तर हे आता येऊन आपल्या नर्सरीतून रोपं घेऊन चाललेले आहेत. तर अशा जवळजवळ 3-4 ग्रामपंचायतीच्या गाड्या पण आपल्याला आज येऊन गेल्या. आणि आज आता हे लोडिंग म्हटलं तर वसई पालघरसाठी श्री अक्षय पाटील यांच्यासाठी हे लोडिंग चालू आहे मित्रांनो. आणि आता आपण जे बघतोय ते सुरुवातीला मलेशियन ग्रीन डॉर्फ. आता ग्रीन डॉर्फ हिरवा बुटका नारळ, मलेशियन म्हणजे ह्याला 2-2.5 फुटावरच नारळ चालू होतात आणि हा 2 in 1 नारळ आहे. 2 in 1 म्हणजे ह्याच्यात पाणी प्लस ह्याच्यात खोबरं तयार होणार आहे मित्रांनो. तर 6 ते 8 महिने ठेवलं तर आपण याला पाणी म्हणून वापरायचं आहे, 8 ते 12 महिने ठेवलं तर खोबरं म्हणून याचा उपयोग होणार आहे. आणि आपल्याला दुसरी जी जात आहे त्याच्याबद्दल आपण नंतर लोटनबद्दल माहिती घेणार आहोत. आता हा मलेशियन ग्रीन डॉर्फ, आता झाडं लावायची प्रोसिजर म्हटली तर दोन्हीची सेम आहे. शेणखत, लिंबोळी पेंट, थायमेट फॉरेट, त्यानंतर मोठं मीठ असं टाकून आपल्याला झाडं लावायची आहेत. आणि लावल्यानंतर आपल्याला दोन्ही जातींना 1.5 वर्षाचं रोप असेल तर आपल्याला 3-3.5 वर्षामध्ये उत्पादन चालू होते. आता ह्याला 2-2.5 फुटावर नारळ चालू होतात. मलेशियन ग्रीन डॉर्फ, ह्यालाच ग्रीन डॉर्फ कोण चेन्नंगी, ठेंगणा, बुटका नारळ असं संबोधलं जातंय. 2 in 1 नारळ म्हणतात, कारण नारळ पाण्यासाठी आणि खोबऱ्यासाठी अशा ह्या दोन्हीसाठी दोन्ही पर्पज त्याच्यात कव्हर होत असल्यामुळं ह्याला 2 in 1 नारळ म्हटलं जाते मित्रांनो. आणि आता ही पाटील साहेबांची जी गाडी आहे त्याच्यामध्ये आपण त्यांची जी किरकोळ रोपं होती जवळजवळ एक 50-50 झाडं होती ती पुढं भरलेली आहेत. आणि त्याच्यानंतर आता त्यांचा जो 200-250 नारळ आहे आणि बाकीचे एक 100-150 झाडं आहेत टोटल लहान मोठी अशी धरून, तर ती पुढं टाकलेली आहेत. आणि आता नारळ आपण मलेशियन ग्रीन डॉर्फ भरतोय, त्यानंतर लोटन नारळ भरणार आहोत, त्याचा पण आपण थोडीशी माहिती घेणार आहोत पुढं. तर मित्रांनो, ही झाडं लावायची पद्धत, त्यानंतर त्याला ह्युमिक ॲसिड 12-61 22 टीन असे बुरशीनाशक हे टाकून आळवणी करायचं आहे. आता हे सर्व डिटेल आपण शेतकऱ्यांना रोपाच्या बिलाच्या मागे देत असतो. आता ही चौथी पाचवी वेळ असली सरांची तरी आपण त्यांच्या बिलाच्या मागं सर्व खत पाण्याचं शेड्यूल लिहून दिलेलं आहे मित्रांनो. आज गाडी निघणार आहे. आता गाडीचे चालक मालक इथं भोपळ्यांना आहेत. हे भोपळ्यांना नमस्कार.
अण्णा, नर्सरीबद्दल एक दोन शब्द आज आम्हाला सांगू शकता का?
खूप छान नर्सरी. नर्सरीला सर्वांनी भेट द्यावी आणि मी म्हणतो ह्या माहितीतून पाहण्यापेक्षा तुम्ही समक्ष भेट द्या, रोपांची क्वालिटी बघा, रोपांचा दर्जा बघा आणि असं पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी आहे, याचा अनुभव घ्या.
आता हे तुम्ही किती वर्ष झाले इथं गाडी आपली म्हणजे भरायला येत आहे किंवा
गाडी आपली आता 15 वर्षाला आपली गाडी भरायला नर्सरीमध्ये.
आपली 40-42?
सर्व ग्राहकांचा अनुभव आपल्याला चांगला आहे. ग्राहकांना झाडं पोचल्यानंतर ग्राहक खुश होतात, रिपोर्ट चांगला देतात, झाडांची वाढ चांगली आहे, ग्रोथ चांगली आहे, सगळे ग्राहक खुश आहेत.
ओके, धन्यवाद अण्णा. आता हे होते आपले भोपळे अण्णा आणि आमच्या झाडगे अण्णा. आता हे सिनियर सेल्समन आहेत, वयावरून लक्षात आलं असेल. गेली 20 वर्ष झालं आपल्या नर्सरीत कामाला आहेत आणि हे दोन्ही आपल्या मलकापूर गावचेच रहिवासी आहेत. आणि ही बाकीची आमची टीम आहे, नांदेडची असेल, मलकापूरची असतील किंवा ह्याच्यात आपले MPचे, झारखंडचे पण लोक आहेत. तर मित्रांनो, असं आपली ही जी नर्सरी आहे ती मोठी आहे, 200-250 लेबर आहेत. आणि आता हा मलेशियन ग्रीन डॉर्फ, आता हे थप्पीवर असं मोजून भरायचं काम चालू असतंय. मामा, हल्लेलं रोप फक्त घेऊ नका आणि एकदम जर बारीक असलं तर बाजूला काढा. आता ही रोपं सॉर्टिंग करून घ्यायची चालू आहेत, बघू शकतो आपण. 94 नारळ झालेला आहे. काढा अजून झाड,
ती थप्पी लावता का वर?
बसतो की 50 2 थप्पीत बसणार की पाठीमागे 50.
अंदाज घेऊन लावा.
तिची
बाकी बघा लोटन पण आहे,
175.
मामा लोटन पण 50 आहे अजून, लोटन 50 आहे अजून भरायचा. हा 175 आहे.
175 तू.
तर मित्रांनो, बघू शकतो आपण लाईव्ह व्हिडिओ, कोणताही एडिटिंग नसते, काय नसते आणि जे काय लाईव्ह आपलं नर्सरीत चालते. कारण बऱ्याच नर्सरीमध्ये आता आपल्याला कोणाबरोबर कंपॅरिझन करायचं नाही, पण थोडक्यात बऱ्याच नर्सरीमध्ये नर्सऱ्या दाखवल्या जातात किंवा नर्सरी आमची इकडं आहे तिकडं आहे असं सांगून ऑनलाईन फक्त रोपं ट्रेडिंग केली जातात. तर आपला व्यवसाय हा ट्रेडिंगचा नाही मित्रांनो, स्वतः तयार केलेली रोपं. आणि लवकरच आता आपल्याला रोपं तयार करतानाचे व्हिडिओ, आता ही रोपं संपल्यानंतर जागा शिल्लक झाली म्हणजे रिकामी झाली सॉरी, तर यानंतर आपण जे बॅगिंग रिबॅगिंग ह्याचे सुद्धा व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळणार आहेत. आता हा ऑक्टोंबर आहे, आज 15 ऑक्टोंबर 2025 आणि त्यानंतर आता 1 ऑक्टोंबर, आता दिवाळी आलेली आहे, नोव्हेंबर 1 ते 1.5 महिन्यानंतर आपल्याला लोडिंगचे सुद्धा ह्याचे बॅगिंग रिबॅगिंगचे व्हिडिओ पाहायला मिळणार आहेत. तर ते सुद्धा तुम्ही पहा, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आता पुढची जात आहे ती मित्रांनो लोटन. आता ह्याचे आपण एक मागच्या आठवड्यापासून व्हिडिओ बघतोय. लोटन म्हणजे हा प्युअर पाण्यासाठी वापरला जाणारा, जमिनीपासून त्याला फळ लागणारा असा हा नारळ आहे. आणि याला आपल्याला नारळाची जी संख्या आहे ती सुद्धा चांगली मिळते, 300-350 नारळ दोन्हीमध्ये मिळतात. फक्त याची थोडीशी साईज कमी राहते, पण पाण्यासाठी हा पूर्ण वापरला जातो. याच्यात खोबरं तयार होत नाही. मलेशियन ग्रीन डॉर्फसारखं 2 in 1 नाही आहे हा. हा फक्त एका गोष्टीसाठी वापरला जातो, फक्त पाण्यासाठी. आणि याला जमिनीपासून नारळ लागतात. आता शेतकऱ्यांचा चॉईस आहे की आपल्याला फक्त पाण्यासाठी लावायचं आहे का दोन्ही गोष्टी साध्य झाल्या पाहिजेत, फळ जमिनीपासून हवा आहे का 2-2.5 फुटावर.
तर मित्रांनो बघू शकतो आता हा लोटन नारळ लोडिंग करायचा चालू आहे. 50 झाडं भरायची आहेत आपल्याला ही आणि त्यानंतर आता गाडी पूर्ण होत आहे.
अजून लेट आहे.
आता गाडीचं फायनल स्टेजमध्ये आलेलं आहे लोडिंग. तर बघू शकतो आता हा लोटन नारळ भरायचा चालू आहे. आता आपले पाटील साहेब आहेत, त्यांनी मिक्समध्ये सर्व झाडं आपल्या फार्मवर लावलेली आहेत, त्यामुळे त्यांनी आता लोटन नारळ फक्त क्वालिटी बघण्यासाठी म्हणून लोटन नारळ बुकिंग केलेलं आहे आपल्याकडे 50 झाडं.
ऑफरमध्ये आहे.
बाकी त्यांनी ग्रीन डॉर्फ जास्त फोकस केलेला आहे आणि त्याची झाडं लावलेली आहेत. आणि बघू शकतोय फायनल स्टेजमध्ये आलेला आहे लोडिंग लोटन नारळ. तर मित्रांनो अशा पद्धतीनं आपल्या नर्सरीमध्ये जवळजवळ 1500 अधिक व्हरायटीचे प्लांट्स आहेत. सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व प्रकारची 1500 अधिक व्हरायटीचे प्लांट, खात्रीशीर रोपं, अनुदानला बिल, शासन मान्यता नर्सरी, घरपोच सेवा आणि लागवड पूर्व आणि लागवड पश्चात जे काय त्याचं खत पाण्याचं शेड्यूल असते, जे काय कन्सल्टिंग असते ते सर्व आपल्याकडं फ्रीमध्ये दिलं जातं. त्यासाठी आपल्याला आपल्या नर्सरीला एक वेळ व्हिजिट करा, येताना अपॉइंटमेंट घेऊन या, जेणेकरून भेट होते, सविस्तर माहिती मिळते. येणं शक्य नसेल तर ऑनलाईन बुकिंग करू शकताय. बुकिंगनंतर अशी रोपं घरपोच येतात. आता पाटील सरांनी आपल्याला नर्सरीला एकदाच व्हिजिट दिलेली आहे, त्यानंतर त्यांनी एकदा खात्री झाल्यानंतर एकदा एक डिलिव्हरी चांगली त्यांना मिळाल्यानंतर आज आता जवळजवळ ही चौथी पाचवी वेळ आहे त्यांची. आणि अशा पद्धतीनं ऑनलाईन बुकिंग करतात ते डेली आणि रोपं मागवत असतात. आता हे आपल्या अशी ऑल महाराष्ट्रात रोपं जात असतात. आता ही वसई पालघरसाठी लोडिंग चालू आहे, बघू शकतोय. बंगली नाका म्हणून लोकेशन आहे, सलोली काहीतरी असं गाव आहे. तर यासाठी हे लोडिंग चालू आहे. मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटू मित्रांनो नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.